चला आज बनवूया खमंग ढोकळा. ढोकळा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालण्यासाठी ठेवायचे. दोन तीन तास भिजत ठेवायचे. हे मी दोन तीन तास भिजत ठेवलेले होते. आता हे छान भिजलेले आहे. चला आता हे मिक्सरमध्ये काढून घेऊया.
नाही.
वाटण करताना तयार पाणी थोडंसं घालायचं. हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. चवीनुसार मीठ, सोडा. सोडा नसला तर विनो वापरला तरी चालते. हे छान फेटून घ्यायचं. आधी प्लेटला तेल लावून घ्यायचं.
हं.
आता हे गाळून घ्यायचं.
हां.
हे व्यवस्थित बसण्यासाठी असं करून घ्या, हलवून घ्यायचं. पाणी गॅसवर गरम करायसाठी ठेवलेलं आहे. आता हे प्लेट याच्यामध्ये ठेवून द्यायचे. झाकण ठेवायचं आणि दहा मिनिट होऊ द्यायचं. बारीक फ्लेमवर होऊ द्यायचं. चला आता दहा मिनटं झालेले आहे. आता बघूया झाला का.
चंपा मला झालेला आहे.
झा हा झालेला आहे हा तयार. आता याचे काप करून घेऊया. यावर थोडासा तडका टाकून घेऊया.
बघा किती पंजी आणि किती छान झालेला आहे. चला बनवूया आज आपण खमंग ढोकळा. हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघा किती छान झालेला आहे. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.